जय हिंद मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, तुम्हाला आधी पहिल्यापासूनच माहीत आहे की आपण 100 झाडं आपल्या फार्ममध्ये लावले आहेत, तुम्ही पाठी बघू शकता. आणि त्याच्यामध्ये एक मी छोटीशी माहिती सांगणार आहे. जसं की तुम्हाला हे एक पेरूचं झाड आहे, तुम्ही हे एक पेरूचं झाड बघू शकता आणि तुम्हाला अजून एक मी पेरूचं झाड दाखवतो. त्याच्यामध्ये या पेरूच्या झाडामध्ये तुम्ही बघू शकता झाडाची पाने आणि कशा प्रकारे त्याची वाढ झाली आहे. हे एक पेरूचं झाड आहे. आपण दोन्ही पेरूची लागवड एकाच टायमाला केली आहे, ज्याला खत पाणी सर्व एकाच ठिकाणी टाकलेलं आहे. ह्या पेरूची झाडाची वाढ आणि ह्या पेरूच्या झाडाची वाढ तुम्ही बघू शकता. हे पानं बघा जुनवाट झाले आहेत आणि यांची पूर्ण ग्रोथ झाली आहे. तुम्ही बघू शकता. त्या दोघांमध्ये क्लिअर कट मी तुम्हाला ह्याच्यामध्ये फोटोमध्ये पण दाखवतो. फोटो काढून तुम्हाला डिफरन्स कळून जाईल. यामागील कारण म्हणजे जेव्हा सुरुवातीला ह्या झाडाला पेरू लागले होते तेव्हा पेरू बघा ह्या प्रकारचे लागले होते. तुम्हाला दाखवतो मी. ह्या आकाराचे पेरू लागले होते ह्या झाडाला. तर ह्या आकाराचे पेरू जेव्हा लागले होते तेव्हाच आपण काढून टाकले होते आणि ते परत काढून टाकले, पण ते जे छोटं झाड आहे तसं त्यामध्ये आपण एवढे मोठे मोठे पेरू लागले होते आणि त्यामध्ये अराउंड 7 ते 8 प्रकार, 7 ते 8 पेरू लागले होते. तर ह्यामागील तोच डिफरन्स आहे, कारण <clears throat> आपण ह्याची जे पण पहिले फळधारणा करते झाड, तेव्हा ते पूर्ण जमिनीतले जे जीवनसत्व आहे, जसं की पोटॅश झालं, कॅल्शियम झालं, सगळे जमिनीतून घेऊन ते पूर्ण या फळांमध्ये येते आणि तेच आपल्याला भेटतं. पण आपण त्यामुळे सुरुवातीच्या काळात आपण कोणतीही फळधारणा घेत नाही. त्यामुळे क्लिअर कट मला हाच डिफरन्स बघायचा होता की काय डिफरन्स निर्माण होतो आपण एकामध्ये फळधारणा पूर्णपणे घेतल्यावर आणि एकामध्ये पूर्णपणे नाही घेतल्यावर. तर जसं मी सांगितलं सुरुवातीला त्या बारक्या प्रकारची फळं होती, पेरू होती त्याला, आणि ते आपण काढून टाकले. आणि आता ही झाडाची वाढ बघू शकता, पूर्णपणे ओव्हरऑल तिची झाडं आणि पानं पण याची एकदम जुराट झाली आहे, पूर्ण वाढ झालेली दिसते आपल्याला. पण जर तुम्ही त्याच झाडामध्ये बघितलं, ह्याच झाडामध्ये बघितलं तर बघा आत्ता पण एक पेरू आहे इथे. आत्ता पण तुम्ही बघू शकता की हा एक एवढा मोठा पेरू झाला आहे. ह्या झाडाच्या पेरूमुळे जे पण आपण खत पाणी टाकतोय, जे आपण जिवामृत टाकलं आहे, परत ह्याच्यामध्ये अजून खूप सारे शेणखत टाकलं आहे, जैविक पद्धतीचे जे पण काही जीवनसत्व टाकले आहेत, ते हे सगळे फळधारणा घेतात. त्यामुळे या झाडाची जी उंची आहे आणि जे काही डेव्हलपमेंट होत आहे ती थांबून जाते आणि ते सगळं हे फळ घेऊन जातात. त्यासाठी आपण कधीही सुरुवातीला पहिले फळधारणा घेत नाही. तसंच त्याच प्रकारे आपण वेगवेगळ्या झाडांची पण व्हिडिओ बनवणारच आहे. हाच क्लिअर कट एक डिफरन्स होता ह्यामध्ये. तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमचे काही अजून सजेशन असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याच्यावर आपण चर्चा करू. बघा मित्रांनो, आपण फळं काढले आहेत. अराउंड त्या झाडाला कमीत कमी 7 ते 8 पेरू लागले होते. त्यातले आपण छोटे बारके होते म्हणून तिथेच टाकून दिले. आणि हे थोडे खाण्याजोगे आहेत, कच्चे आहेत पण ठीक गोड लागतात खोडून. आणि बघा हा आमचा खाणारा, हे पेरू खाणार. पेरू काय पाहिजे तुला? काय ते पेरू पाहिजे? हां ठीक आहे. बघा हे मित्रांनो, जसं सांगितल्याप्रमाणे म्हणून आपण काढून टाकले ते सगळे पेरू, कारण सगळी जे आतमधले कस वगैरे असतो तो सगळा काढला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण म्हणू शकतो जरा वाईट वाटतंच आहे, पण ठीक आहे, आपल्याला फ्युचरमध्ये पाहिजेच तर आता काही ना काहीतरी आपण सॅक्रिफाईस केलंच पाहिजे. तर पुन्हा भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नवीन इन्फॉर्मेशन घेऊन. तोपर्यंत जय हिंद.